निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
आपले शरीर चांगले असेल तर मन चांगले राहते आणि मन चांगले असेल तर जीवन तणावमुक्त होऊन आपण आनंदी जीवन जगू शकतो, असे प्रतिपादन प्रसिद्ध आयुर्वेद कन्सल्टंट, काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट, व्याख्याती आणि लेखिका डॉक्टर मनीषा भोजकर यांनी एकाहत्तराव्या अखिल भारतीय सहकार सप्ताह अंतर्गत आनंदी तणावमुक्त जीवन या विषयावर आयोजित कार्यक्रमात केले. गोकुळने kolhapur जिल्ह्यातील महिला दूध उत्पादकांना आर्थिक स्थैर्य देण्याचे काम केले असून गोकुळचे कार्य व व्यवस्थापन बघून आपण भारावून गेलो असल्याचे सांगितले. दरवर्षीप्रमाणे गोकुळ दूध संघ व जिल्हा सहकार बोर्ड यांच्यातर्फे गोकुळच्या ताराबाई पार्क कार्यालयाच्या आवारात सहकार सप्ताहनिमित्त व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन डॉक्टर मनीषा भोजकर, गोकुळचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले व अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक नीता कामत यांनी केले, तर आभार मृण्मयी सातवेकर यांनी मानले. सूत्रसंचालन डॉक्टर एम पी पाटील यांनी केले. याप्रसंगी संघाचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, जिल्हा सहकार विकास अधिकारी बी जी साळोखे, तात्यासाहेब मोहिते, सहकार प्रशिक्षण केंद्राचे प्राध्यापक एस टी जाधव, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंके, संकलन व्यवस्थापक एस व्ही तुरुंबेकर, दत्तात्रय वागरे, डॉक्टर प्रकाश दळवी, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, महिला नेतृत्व विकास अधिकारी नीता कामत, संपदा थोरात तसेच संघाचे अधिकारी, कर्मचारी, महिला स्वयं स्वयंसेविका उपस्थित होत्या. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.